<garden> ka जुर गरडे ka मैदानामध्ये गट क्रमांक आठ मध्ये मित्रांनो बब्या आणि वादळ मित्रांनो पळून फ्रेस झालेला गट क्रमांक आठ मध्ये अपडेट बुतकर यांचा तेजा मित्रांनो आज विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजा पाचवड मैदानामध्ये गट क्रमांक दोन मध्ये दास क्रमांक तीन मध्ये पळून डिस्को आणि तेजा ही घरची गाडी गटपाच आलेली आहे मित्रांनो अतिशय सुंदर असं ते ज्याला कडेनं पाळाला त्याचबरोबर मित्रांनो आजच्या या मैदानामध्ये गट क्रमांक बारा मध्ये मित्रांनो एक वेगळं चित्र पाहायला मिळालं ते म्हणजे सगळाच घरचा साच म्हणजेच तुम्ही विचार केला असेल नक्की काय तर मित्रांनो आज गट क्रमांक मध्ये नागसाहेब अस घरचाच साज महाराज आणि बकासूर आणि ड्रायव्हर होते आपली सर्वांची लाडकी आवडते ड्रायव्हर वैभव ड्रायव्हर सुजगावकर म्हणजेच हे त्रिकूट खूप दिवसानंतर एकत्र येण्याची प्रेक्षकांची इच्छा होती आणि आज आपल्याला वैभव बकासूरच्या गाडीवर दिसली आणि अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग टॉपचं ड्रायव्हिंग आपल्याला पाहायला ले, मिळालं